महाराष्ट्र राज्यात पहिल्यांदाच शाश्वत परिषद होत आहे. मित्रा या संस्थेमार्फत शाश्वत परिषद होत आहे. Kolhapur जिल्ह्यामध्ये ही पहिल्यांदाच असून Kolhapur जिल्ह्याचा उद्योग वाढावा, त्याबरोबर नागरीकरण वाढावं यासाठी प्रयत्न चालू आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर आणि मित्रा संस्थेचे उपाध्यक्ष. काय सांगाल या मित्रा संस्थेच्या बाबतीत आणि कसा आहे कार्यक्रम आपला?
India at the rate forty seven, देशाला विकसित करणं, प्रगत राष्ट्रांमध्ये नेऊन ठेवणं ही सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांची संकल्पना किंवा त्यांचं एक स्वप्न आहे. आणि त्या माध्यमातून केंद्रामध्ये नीती आयोगाची स्थापना, राज्यामध्ये मित्रा महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन या संस्थेची स्थापना आणि या संस्थेच्या माध्यमातून संयुक्त राष्ट्रसंघानं जे सतरा गोल ठरवून दिलेले आहेत, राष्ट्राला प्रगत प्रगतीकडे न्यायचं असेल तर हे सतरा गोल अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. आणि त्यापैकी पर्यटन, उद्योग, त्याचबरोबर I T क्षेत्रामध्ये आणि त्याचबरोबर ॲग्रिकल्चर असेल आणि फूड या पाच गोल्ससाठी या ठिकाणी ही Kolhapur मध्ये पहिल्यांदा राज्यातील शाश्वत विकास विकास परिषद होते. आणि मला अत्यंत आनंद होतोय की या परिषदेमध्ये गेल्या काही दिवसामध्ये आम्ही कार काम करतोय, यामध्ये अनेक एम ओ यू होण्याची शक्यता आहे, अनेक अनेक डिक्लेरेशन होण्याची शक्यता आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्य हे देशाच्या प्रगतीमध्ये इतर राज्यांपेक्षा सर्वात जास्त वाटा आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे. आणि मग ज्या वेळा देशानं महासत्ता बनण्याचं जे स्वप्न पाहिलेलं आहे ते पूर्ण व्हायचं असेल तर महाराष्ट्राची देखील तेवढीच जबाबदारी आहे. ही जबाबदारी ओळखून आम्ही मित्रा या संस्थेच्या माध्यमातून काम करत आलेलो आहोत. या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत. उपाध्यक्ष म्हणून मला त्याची जबाबदारी आहे. खरं म्हणजे गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला माहीत आहे, दोन हजार एकोणीस असेल, एकवीस असेल, Kolhapur जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये मोठी पूर परिस्थिती निर्माण झाली होती, हजारो कोटींचं नुकसान झालं होतं. आणि मग मित्राच्या माध्यमातून मला आपल्याला सांगायला अत्यंत आनंद होतो की पहिला प्रोजेक्ट हा फ्लड कंट्रोल प्रोजेक्ट आम्ही या ठिकाणी आणतोय. वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून बत्तीसशे कोटी रुपये आम्ही या प्रोजेक्टसाठी दिलेले आहेत. वर्ल्ड बँकेने त्याला मान्यता देखील दिलेली आहे. आणि त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कृषी पंपाला सौर ऊर्जेद्वारे वीज द्यायची हा दुसरा प्रकल्प असून पंधरा हजार कोटींची तरतूद आम्ही त्यासाठी करतोय. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राला प्रगतीपथावर न्यायचं आणि किंबहुना त्या त्या त्यापासून देश प्रगतीपथावर जाईल या संकल्पनेतून महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास सदतीस अपुरे प्रकल्प आहेत, त्याला आम्ही दहा हजार कोटींची तरतूद एशियन बँकेच्या माध्यमातून करतोय. आणि खऱ्या अर्थानं देश प्रगतीपथावर जात असताना जे आपलं टार्गेट आहे, जे आपलं उद्दिष्ट आहे की महाराष्ट्र हा दोन हजार सत्तावीसपर्यंत एक ट्रिलियन डॉलर ही इकॉनॉमी महाराष्ट्रानं ओलांडली पाहिजे, ही या परिषदेचं प्रामुख्यानं संकल्पना आहे किंवा हेतू आहे.
Kolhapur तुलनेने जिल्ह्यातील होणारी ही शाश्वत परिषद कोणत्याही परिस्थितीत मोठे एम ओ यू होतील आणि उद्योगधंद्याला वा वाढ मिळेल हीच अपेक्षा आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, Kolhapur.